नमस्कार. महाराष्ट्राच्या हवामानात विचित्र बदल पाहायला मिळणार आहे. येत्या चार ते पाच दिवसात वातावरणात कमालीचा बदल पाहायला मिळणार आहे. राज्यात अनेक ठिकाणी उष्ण आणि दमट वातावरण राहणार आहे, तर राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सोसाट्याचा वारा वाहणार आहे. तसेच अनेक ठिकाणी तुफान पाऊस पडणार आहे. हवामान खात्यातर्फे पावसासंदर्भात अलर्ट जारी करण्यात आलाय. मराठवाड्यात पुढील चार ते पाच दिवस वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाड्यातील एक ते दोन जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह पाऊस पडणार आहे, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने सोसाट्याचा वारा वाहणार आहे. कोकणातील तुरळक क्षेत्रात उष्ण आणि दमट परिस्थिती राहण्याची शक्यता आहे, असा हवामान विभागाचा अंदाज आहे. वाढते तापमान लक्षात घेता भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात उपाययोजनेच्या दृष्टीने सुसज्ज उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलाय. परंतु आतापर्यंत एकही रुग्ण उपचारासाठी या कक्षात भरती झालेला नाही. एसी रूम अत्याधुनिक सुविधेसह आठ खाटांचे सुसज्ज कक्ष रुग्णालयात सुरू करण्यात आले. या इमारतीतील प्रभाग क्रमांक नऊ आणि तेरा मध्ये प्रत्येकी चार खाटांचा उष्माघात कक्ष सुरू करण्यात आलाय. यातील एक महिलांसाठी आणि दुसरा पुरुषांसाठी आहे. सांगली जिल्ह्यात दुष्काळाचे सावट गंभीर बनलंय. जत तालुक्यातील उटगी येथील पाण्याचा स्रोत आटले आहेत. उटगी येथील तलाव बरोबर विहिरीत पाणी आटलंय. सकाळपासून उटगी तलावाच्या ठिकाणी चौदा ते पंधरा टँकर पाणी भरण्याच्या प्रतीक्षेत आहेत. दररोज चाळीस टँकर भरणाऱ्या उटगी येथे केवळ दिवसभरात पंधरा ते वीस टँकर भरले जात आहेत. जत तालुक्यात सध्या नव्वदहून अधिक टँकरने पाणी सुरू आहे. पाणी पुरवठा येत्या दोन दिवसात म्हैसाळ सिंचन योजनेच्या पाण्यातून आटलेले तलाव आणि विहिरी भरून घेण्यात जाणार असल्याने जत प्रांत अधिकारी यांनी माहिती दिली आहे. महाराष्ट्राच्या हवामानात सध्या विचित्र वातावरण पाहायला मिळत आहे. येत्या चार ते पाच दिवसात वातावरणात कमालीचे बदल पाहायला मिळणार आहेत. राज्यात अनेक ठिकाणी उष्ण आणि दमट वातावरण राहणार आहे.